नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. शिंदे गटाचे गजू पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात दाखल. पाचोरा शिंदे गटाचे शिलेदार गजू पाटील यांनी आज वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. आज सकाळी पाचोऱ्यात पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यात शिंदे गटाचे पदाधिकारी गजू पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करताना निष्ठेचा भगवा झेंडा हाती घेतला आहे. त्यांचे स्वागत करताना वैशालीताई सूर्यवंशी म्हणाल्या की आता सर्वांना ओरिजिनल निष्ठावंत शिवसेनेची महत्ता कळत असून बरेच पदाधिकारी आपल्या मूळ पक्षात परतत आहेत. आता गजू पाटील यांच्यामुळे पक्षाला स्थानिक पातळीवर बळकटी येणार असून येत्या काही दिवसांमध्ये अजून काही मान्यवर आमच्या पक्षात सोबत येणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. या प्रवेश सोहळ्याला वैशालीताई नरेंद्रसिंग सूर्यवंशी यांच्यासोबत उद्धव मराठे, अरुण पाटील, शरद पाटील, बालूतात्या, अभय पाटील, अविनाश पाटील, संदीप जैन, हरीश देवरे, मनोज चौधरी, कुंदन पांड्या आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.